बस मम्मी ते आल्या तिकडून, तिकडं बघ, टक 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 दिसते का त्या मम्मी ते आल्या. हे बघ येड्या माणसाने गबाळ घेऊन टक, ती दिसली का बघा, कुठून आली येड्या माणसाने चलत टक.
हे बघा, हे टाका.
हे बघ हे.
हे बघा टाकला.
काय?
हे बघा टाकला. हे बघा टाकला. माकला वणीवाले. माकला.
हे माकडं आले, हे माकडं इकून आलेत, हे माकडं इकून आलेत.
माकला इकडून. बाबा, बाबा, बाबा.
हे पडन.
ए माकला, ए माकला.
अरे पोराला धर.
बाबा.
कळतच नाही त्यांना. मग गाडी घेऊन बोलली, किती वेळा फोन केला, एखादं म्हणतात जातो.
मग काय चलत आले, मग काय कमी झाली का काय? हा, मग आम्ही काय करावं?
काय लय झटका आलता काय? गाडी घेऊन मोर आलात निघून.
बरं आलाय, मग काय करावं? झोपलं तरी माग लागायचं, बसलं तरी माग लागायचं थोबाड घेऊन.
इथं पाय पडले ना येऊपर्यंत.
हा. कमी झाली असेल की 10 एक किलो.
ए, गप.
तरी म्हणलं आली एवढी वाळली कस काय गाडी आहे?
पाणी मला, मी पाणी सारं काय नाही आणलं का बापा सांग आणायला.
वाळून गेली बरं काही. भाकरी बिकरी आणल्या का खायला?
भाकरी नाही आणलं, मी पाणी नाही आणलं.
जेवायला आणलं का? उठ मग आणायला निघ मधून.
हा जा. मग पाय
लवकर घेऊन ये. पायच आहेत एवढी एवढी लेन मोठायच नाहीत काय होते?
लागले बोट दुखायला.
बारकुले पाय.
चढावं धुणं डोक्यावर.
मग आम्ही काय करू त्याला?
कोण आलं?